नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे पारध येथे. सर्वप्रथम येथील शेतकरी यांचा आपण परिचय करून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव संतोष पाखरे.
बघा, या ठिकाणी संतोष पाखरे सर आहे, त्यांच्यासोबत त्यांचे मित्र आहे सर. सर, तुमचं नाव सांगा.
संजय आल्हाट सर.
संजय आल्हाट सर. तर या ठिकाणी आपण गोबीला भेट देण्यासाठी आलेलो आहे. याच्यावर आपली वेस्टीजची ट्रीटमेंट सुरू आहे. तर सर, एक गोबीची लागवड कधीची आहे?
13 एप्रिलची लागवड आहे सर हिची.
13 एप्रिलची लागवड आहे. आज 21 मे रोजी आपण व्हिडिओ काढत आहे, म्हणजे आज जवळपास हिचं वय 38 दिवस झालेलं आहे, बरोबर? तर या ठिकाणी आपण वेस्टीजचं किती हे ड्रिचिंग केलेलं आहे सर याला?
त्याला 2 ड्रिचिंग केलं सर.
आणि फवारण्या किती झालेल्या आहे?
फवारण्या 2 झालेल्या आहे आतापर्यंत.
बरं, बघा, 2 फवारण्या आणि 2 ड्रिचिंग झालेले आहे. तर अशा पद्धतीनं ही झाडाची क्वालिटी आहे आणि एक सारखा पूर्ण प्लॉट आहे, फक्त एक 38 दिवसाचा प्लॉट आहे. आणि आपण या पानाच्या या शिरा बघा, अशा पद्धतीनं हे पान बनलेलं आहे. अन्नद्रव्य व्यवस्थापन, पावडर आलेली आहे याच्यावर चांगली. असं आपण याला जर हे केलं तर हाताला आपल्याला पावडर लागत आहे. तर सर, तुमच्या गावात बाकीच्या शेतकऱ्यांनी पण गोबी लावलेली आहे, तर त्यांच्या खर्चाच्या तुलनेत तुमचा खर्च कसा सुरू आहे?
हां हां सर, त्यांच्या हिशोबाने माझा खर्चही कमी आहे आणि जे समजून घ्या व्यवस्थापन जे केलं आपण वेस्टीजचे प्रोडक्ट वापरून, मी गेले 3 वर्षापासून प्रोडक्ट वापरतो, एक नंबर रिझल्ट यायचे आणि शेतकऱ्यांना सुद्धा वापरायला पाहिजे.
बरं सर, मागच्या वर्षी पण तुम्ही गोबी लावली होती, त्याच्यावर पण रिझल्ट घेतले होते.
हो हो, 100%.
आता यावर्षी पण लावलेली आहे. तर सरांचे मित्र आहे सर, या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेवर आहे.
हां.
सर, कसं वाटत आहे गोबीकडे बघून?
हो, नाही, मस्त छान रिझल्ट आहे, चांगलं आहे. वेस्टीजचे प्रोडक्ट बी चांगले आहे, सगळे रिझल्ट चांगले सर.
बघा, तर या ठिकाणी हा पूर्ण प्लॉट आपण शूट करत आहे. असं नाही की बा एखादं तास एखादं चांगलं झाडच घेत आहे. संपूर्ण प्लॉट एक सारखा आहे आणि वेस्टीज हे पूर्ण जैविक आहे आणि शेतकऱ्यांच्या खाण्यामध्ये पूर्ण जैविकरित्या हे प्रॉडक्ट जाणार आहे. याच्यावर युरिया, रासायनिक खत अजिबात काहीच वापरलेलं नाही आहे आणि पूर्ण जैविक पद्धतीनं हे सर शेती करतायत, जेणेकरून हे जे पीक आहे गोबी, हे कोणाच्या ना कोणाच्या खाण्यात जाणार आहे आणि जास्तीत जास्त रसायनामुळं आता घातक असे आजार होत आहे, तर कमी प्रमाणात रसायन या ठिकाणी वापरल्या जात आहे. म्हणायला हरकत नाही. वेस्टीजचे पुन्हा एकदा जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.